आणि आता बातमी आहे फिल्मी स्टाईल रॉबरीची. समृद्धी महामार्गावरती अडीच कोटींची रॉबरी झाली आहे. धावत्या ट्रकमधून अडीच कोटींची व्हॅक्सिनची चोरी करण्यात आली आहे. mumbai च्या भिवंडीमधून कोलकाताकडे हा ट्रक जात होता. वाशिम जिल्ह्याच्या कारंजाजवळ ट्रकच्या तापमानामध्ये वाढ झाल्याचं चालकाच्या लक्षात आलं. त्यानं साईड ग्लासमधून मागे पाहिलं असता काही लोक ट्रकमध्ये चोरी करत होते. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. ट्रकमधून व्हॅक्सिनची चोरी करण्यात आलेली आहे. तर या रॉबरी संदर्भात अधिकची माहिती आमच्या प्रतिनिधींकडून घेऊया.
समृद्धी महामार्ग अनेक वेळा या ना त्या कारणाने चर्चेत आलेला आहे. अपघात असतील, दर्जा असेल किंवा टोलच्या संदर्भात अनेकदा आपण नाव समृद्धीचं काढलं आहे. मात्र एक अशी घटना घडली आहे की वाशिम जिल्ह्यातील किंवा समृद्धी महामार्गावरील सगळ्यात मोठी चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आपण जे दृश्यात बघू शकतो, एक महेश कार्गो नावाचं हे ट्रक आहे जो फुल वातानुकूलित आहे आणि या वातानुकूलित mumbai वरून नागपूरकडे महागडे औषध हे पोहोचवण्याचं काम करते. बावीस तारखेला रात्री भिवंडीवरून हा ट्रक निघाला आणि वा वाशिमच्या कारंजा तालुक्यात समृद्धी महामार्ग पोहोचल्यानंतर या ट्रकमधून काही औषध चोरी गेल्याचा धक्कादायक वास्तव समोर आला आहे. हा सध्या ट्रक कारंजाच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. Manoj Jaiswal, Saam T V news, Karanja, Washim.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.